Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही आहे, पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे. सगळ्या काचा गाडीच्या तुटलेल्या आहेत पुढच्या.
ही असं या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली, ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणून म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार आहे तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण अं, दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण एफ आय आर नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार.
अ, कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळे लोक आता चितळवेढे गावामध्ये जमतायत, तुम्ही त्यांना काय आवाहन कराल आता?
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. इथे जे हे दोनशे तीनशे कार्यकर्ते जमलेले आहेत, ते त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आत- आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे एफ आय आर करत आहोत आणि मी सुखरूप आहे, मी त्याची काळजी करते.
नाही, तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही, काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि अं, डोळ्यात डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.